नमस्कार मंडळी, Trade_in_fin मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. काल आपण दोन पॉईंट सर्वात इम्पॉर्टंट बोललो होतो, ते म्हणजे कालच्या परवाच्या दिवसामध्ये एक नवीन डे हाय बनला होता, तो म्हणजे 23,481 आणि तो ॲज अ रेजिस्टन्स म्हणून काम करणार आहे आणि तो करू शकतो. दुसरा आपण आणखी एक म्हणालो होतो, तो म्हणजे जर तुम्हाला 23,338च्या आसपास जर निफ्टीने सपोर्ट घेतला तर इथून तुम्हाला एक चांगला अपट्रेंडसाठी एक ट्रेड मिळू शकतो. आणि त्याचं सर्वात इम्पॉर्टंट कारण असं होतं ते म्हणजे ऑप्शन चेन. ऑप्शन चेनमध्ये 23,300च्या आसपास हेवीली, 23,300च नव्हे 23,350च्या आसपास हेवीली पुट रायटिंग झाली होती आणि त्याच्यामुळेच हा एक आपल्याला सडन अपट्रेंड बघायला मिळाला होता. तिसरा पॉईंट असा की आपण मोठ्या टाइम फ्रेममध्ये हा एक बेरिशवाला पॅटर्न सुद्धा आपण बघितलाय, जो की साधारण अशा प्रकारे वर्क करून एक ब्रेकआउट देऊन एक साधारण आपल्याला एक डाऊन ट्रेंड पाहायला मिळू शकतो. सो हे तिन्हीच्या तिन्ही टॉपिक आपण काल डिस्कस केले होते कालच्या व्हिडिओजमध्ये. आजचा जो ट्रेड होता तो मी तुम्हाला एकदम क्लिअर कट एक्सप्लेन केला होता, त्याच्यानुसार निफ्टीने रिॲक्ट सुद्धा केलेलं आहे. आणि सर्वात भारी गोष्ट अशी की ज्या गोष्टीचा आपण अनालिसिस केलंय त्या गोष्टी आपल्याला मार्केटमध्ये ट्रेड होताना बघायला मिळत आहे. मी तुम्हाला म्हणलो होतो की हा एक खूप मोठा एक कन्सोलिडेशन रेंज आहे, ह्याच्यामध्ये जर मार्केट ओपन होत असेल किंवा टॉपला ओपन होऊन जसं डाऊनला यायचा प्रयत्न करत असेल तर हा एक कन्सोलिडेशन झोन आहे, इथं कन्सोलिडेट राहण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये काय जास्त दुमत नाही, इथं तुम्ही बघताय प्रॉपर कन्सोलिडेशन निफ्टीने ठेवले. म्हणजे साधारण जर आपण टाइमचा जर हिशेब केला तर 10:30च्या आसपासच निफ्टीने ट्रेड संपवला, साधारण 9:30च्या आसपास ट्रेड मिळाला आणि 10:30च्या आसपास म्हणजे तासाभरात त्यांनी एक ट्रेड उरकला आणि त्याच्यानंतर अजूनही मार्केटमध्ये ट्रेड नाही. एवढे दिवस झाले एक कन्सोलिडेशन रेंज आहे. ती कन्सोलिडेशन रेंजचा जर आपण एक मेजरमेंट केला ना आत्ताच्या घडीला, जर 23,481 आणि 23,338 यांना जर लक्षात ठेवलं तर ह्या दोन पॉइंटला लक्षात ठेवता 140 पॉईंटची रेंज सध्याला निफ्टीनी बनवलेली आहे. आणि आता तो टाइम आलेला आहे की निफ्टीची रेंज ब्रेकआउट होऊ शकते. तर वीकली अनालिसिस आपलं कंप्लीट आहे. जर नीट बघायचं झालं तर 1 वीकच्या जी लेवल आहे ही जी 1 वीकची जी लेवल आहे 23,338, आपल्याला ह्या लेवलच्या वरती क्लोजिंग हवी होती, ह्या लेवलच्या वरती क्लोजिंग हवी होती आणि ती क्लोजिंग आपल्याला आजच्या दिवसात मिळालेली आहे. तुम्ही बघताय आज फ्रायडेचा दिवस आहे आणि आजच्या दिवसात त्याने अपसाईडला क्लोजिंग दिलेली आहे. सेन्सेक्समध्ये मोठ्या लेवलला उलाढाल असते, त्यामुळे सेन्सेक्सचा एक आपण टॉपिक घेतला होता की ज्याच्यामुळे निफ्टीला अडवण्याचा प्रयत्न होऊ शकतो. बट जसं कॅन्डलस्टिकमध्ये सर्वात इम्पॉर्टंट जर क्लोजिंग जर सर्वात इम्पॉर्टंट असेल, because closing is equal to confirmation, हा एक सर्वात मोठा पार्ट आहे कॅन्डलस्टिकमध्ये. बट दुसरा एक सर्वात मोठा पार्ट आहे तो म्हणजे ओपनिंग. ओपनिंग हा एक ट्रेंड सेटर म्हणू शकतो. म्हणजे समजा जर निफ्टीने 23,338च्या खाली साधारण अशा रेंजच्या आसपास जर ओपनिंग केले ना, तर अगेन 23,338 किंवा ह्या वरच्या लेवल ॲज अ रेजिस्टन्स म्हणून काम करते. म्हणजे साधारण अशा प्रकारे रेजिस्टन्स घेऊन 23,110 पर्यंतचा आपल्याला एक छोटासा मिनी फॉल आपल्याला बघायला मिळू शकतो, ज्याची रेंज असेल साधारण बघा इथून साधारण 200 पॉईंटची रेंज आहे. त्याच्यामुळे ही एक गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. दुसरा सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे सोमवारी सुट्टी आहे. सोमवारी सुट्टी असल्यामुळे काय होते, मंगळवारी डिरेक्टली ओपन होणार आहे. मंगळवारी डिरेक्टली मार्केट ओपन झाल्यानंतर सुरुवातीचा टाइम हा खूप क्रिटिकल टाइम असणार आहे. त्याच्यामुळे सुरुवातीच्याच वेळेला निफ्टीमध्ये सर्वात जास्त टाइम डिके होण्याचे चान्सेस आहेत. ऑलरेडी इम्प्लाइड व्हॉलेटिलिटी 9, 9:30च्या आसपास चालू आहे. त्याच्यामुळे मार्केट स्टार्ट झाल्या झाल्या लगेच ट्रेड घ्यायचा प्रयत्न करू नका, थोडा थांबा, 9:30 9:45 पर्यंत होऊ द्या, सेटलमेंट होऊ द्या, डेटा सेट होऊ द्या. डेटा सेट झाल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये ट्रेड करायला स्टार्ट करू शकता. बट सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट आहे, मेजर पॉईंट मी तुम्हाला सांगतोय, मेजर सर्वात दोन पॉईंट आहेत जे मी आता तुम्हाला सांगतोय, ते म्हणजे जर 23,338च्या खाली जर ओपनिंग झाली तर लक्षात ठेवा ही एक कन्सोलिडेशन रेंज आहे. याच्यामध्ये निफ्टी कन्सोलिडेट करून मग डाऊनला येऊन 23,206ला सपोर्ट घेऊन पुन्हा एक छोटासा अपट्रेंड बघायला मिळेल 295 पर्यंत, आणि तिथून मग 23,110 पर्यंतचा आपल्याला एक छोटा मिनी फॉल बघायला मिळू शकतो. ठीक आहे, हा होता पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट अशा प्रकारे जर समजा इथे ओपनिंग केली त्यांनी, हा जो हाय दिसतोय ना, ह्या हायच्या आसपास जर इथे जर ओपनिंग केली तर ही जी ट्रेंड लाईन आपली गेलेली आहे, ही जी ट्रेंड लाईन गेली आहे, ह्या ट्रेंड लाईनला साधारण अशा प्रकारे रिस्पेक्ट करून एक आपल्याला 23,338 पर्यंत पुन्हा एकदा ट्रेड बघायला मिळू शकतो. ठीक आहे, आणि इथून एक अगेन अप ट्रेंड आपल्याला बघायला मिळू शकतो. बट इथे दोन पार्ट होतील, हा एक पॉईंट झाला त्याचा, आणि दुसरा पॉईंट असा जर इथून खाली उतरला तर अगेन एक कन्सोलिडेशन, then down साईडची एक ट्रेंड आपल्याला बघायला मिळू शकते. ठीक आहे, हा पॉईंट सांगायचा म्हणजे हा मुद्दा एक्सप्लेन करायचा पॉईंट असा की जर 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमला बघाल तर अजूनही निफ्टी त्या NIFTY त्या रेंजमध्ये आहे की जिथे एक तो पॅटर्न बनतोय. आणि पॅटर्न जर तुम्हाला बघायचा असेल तर बघा, मी पॅटर्नचा एक फोटो ओपन करून ठेवलाय, बघा ह्याला नीट बघा, तो म्हणजे रायझिंग वेज. हा तो पॅटर्न आहे की जिथून NIFTY ऑलमोस्ट इथे एंट्री सॉरी एक छोटासा टार्गेट आपल्याला द्यायचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळे छोटासा फॉल मार्केटमध्ये होण्याचे चान्सेस आहेत. मोस्ट ऑफ the जे चार्ट पॅटर्न्स आहेत ते काही कधी कधी वर्क करतात, कधी कधी वर्क करत नाही. कधी कधी काय होतं, मी तुम्हाला जर क्लिअरली जर एक्सप्लेन केलं, फक्त ह्या पॅटर्नच्या बाबतीत जर एक्सप्लेन केलं तर तो साधारण कशा प्रकारे रिॲक्ट होऊ शकतो तो मी तुम्हाला सांगतो एकदा. बघा, कधी कधी ट्रॅप कसे बसतात, जर समजा ही एक अपसाईडची ट्रेंड लाईन आहे, ही एक जर अपसाईडची एक ट्रेंड लाईन आहे आणि ही डाऊन साईडची एक ट्रेंड लाईन आहे. आणि NIFTY आता आपल्याला बघायला मिळतो साधारण अशा प्रकारे सस्टेन करायचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, आज त्यांनी काय केलंय, आजच्या दिवसात त्यांनी साधारण अशा प्रकारे तो डाऊनला आला आणि या पॉईंटच्या आसपास बघा, या पॉईंटच्या आसपास त्यांनी सपोर्ट घेऊन वरती सस्टेन करायचा प्रयत्न केलाय. उद्याच्या दिवसात ना किंवा मंगळवारच्या आसपास ना समजा तो साधारण बघा, समजा ही जर ट्रेंड लाईन पुढे नेली तर साधारण ना तो अशा प्रकारे रिएक्ट करू शकतो की अपसाईडला मुवमेंट देईल, मग डाऊन साईडला येईल, मग रिजेक्ट होईल आणि मग ते डाऊन साईडला मुवमेंट देईल. ठीक आहे, ही जी सिच्युएशन आहे ना मित्रांनो, ही जी सिच्युएशन तुम्हाला दिसते, जी ट्रेंड लाईनच्या वरती जाऊन मग पुन्हा ट्रेंड लाईनच्या आतमध्ये आला, ही जी सिच्युएशन आहे ह्या सिच्युएशनला आपण घातक सिच्युएशन म्हणतो. जर अशी सिच्युएशन जर तुम्हाला दिसली, हा पॅटर्न वर्क करणार 100%, 100% वर्क करणार. पण जर ही सिच्युएशन जर तुम्हाला दिसत असेल NIFTY मध्ये तर तुम्ही सावध राहा, बाय करायच्या भानगडीत पडू नका, लगेच खरेदी करायच्या भानगडीत पडू नका, थोडा त्याला सेटल डाऊन होऊ द्या, मग आपण त्याच्या बाबतीत एक व्हिडिओ बनवून एक चर्चा करू शकतो. आता जर इम्पॉर्टंट सपोर्ट जर तुमच्यासाठी जर कोणता असेल खरेदी करण्याचा तर तो इम्पॉर्टंट सपोर्ट आहे 23,110, याला विसरून चालणार नाही. जर 23,110 मिळाला तुम्ही बिंदास इथे बाईंग करू शकता, बिंदास तुम्ही खरेदी करू शकता. साधारण अशा प्रकारे आपल्याला ट्रेड बघायला मिळू शकतो आणि इथून एक आपल्याला छान अशी एक खरेदी बघायला मिळू शकते. ठीक आहे, आजचा हा सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट होता. बाकी जे चार सिनारिओज आहेत ते आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहेत. वीकली अनालिसिस मध्ये सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट आपला हाच होता की 23,338च्या वरती आपल्याला एक क्लोजिंग हवी होती, ती क्लोजिंग आपल्याला मिळाली. पण जर मंगळवारी डाऊनला ओपनिंग झाली, because सांगता येत ना, सोमवारी वर्ल्ड मार्केट ओपन आहे बट आपला मार्केट क्लोज आहे, इंडियन मार्केट क्लोज आहे. जर सोमवारी जर ग्लोबल मार्केट जर डाऊन मध्ये निगेटिव्ह मध्ये क्लोजिंग झाला तर 100% आपल्याला 23,338च्या खाली मंगळवारी ओपनिंग मिळू शकते. आणि जर मंगळवारी ओपनिंग मिळाली तर 23,338 हाच आपला एक सेलिंग झोन राहील, ते कुठपर्यंत? 23,110 पर्यंत. ठीक आहे, हे सर्वात इम्पॉर्टंट की पॉइंट्स होते आजच्या NIFTYचे आणि मंगळवारच्या जो काय व्यवहार होणार आहे NIFTYमध्ये त्याचे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. मराठीमध्ये आपण रोज अनालिसिस करण्याचा हा एकमात्र असा चॅनल आहे जिथे तुम्हाला रोजच्या रोज NIFTYमध्ये अनालिसिस मिळतील. त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर सुद्धा करायला विसरू नका. ट्रेड करत राहा, अनालिसिस करत राहा. Thank you.